चला आता आपण आपला पापड भाजून बघूयात. बघा कसा छान फुलतोय. असं एवढी जर जाळी ठेवली ना तर हा पापड तुम्ही तळू शकता आणि भाजू शकता. बघा कसा खुसखुशीत आपला पापड तयार झालाय. साधारण एवढा जाळ ठेवायचा.
नमस्कार, चला आज करूया आपण उडदाचे पापड. आता पापड करणं अतिशय सोपं झालं आहे. पूर्वीसारखं नाही डाळी आणा, मसाले टाका. आता काय झालं आहे की आपल्याला रेडीमेड आटा मिळायला लागला. पूर्वी खरं तर म्हणजे माझ्या पिढीच्या आदली पिढी जी आहे, आई आजी जे करायच्या त्या तर डाळी धुवायच्या, मग त्या निवडायच्या आणि मग दळून आणायच्या आणि मग करायच्या, आणि कुटुंब पण मोठं, त्यामुळे पापड पण खूप लागायचे. आता हल्ली गृहिणींना खूप साऱ्या सोयी झाल्या आहेत. रेडीमेड पीठ, रेडीमेड मसाला, रेडीमेड सगळं मिळते, त्यामुळे करायला खूप सोपं झालं आहे. या आट्याचे पापड मी करते, ते कसे करायचे ते बघूयात.
हा रेडीमेड आटा वापरते मी, म्हणजे बरेच वर्षापासून मी आता हा आटा वापरते, कारण सहज मिळतो. आता जर तुम्हाला कंटिन्यू बसणं शक्य होत असेल तर पूर्ण 1 किलोचं पीठ तुम्ही मिळवू शकता, कारण 1 किलोचे पापड एका दिवसात होतात. हे मी आधी करायची, पण आता मलाही शक्य होत नाही, त्यामुळे मी अर्धा अर्धा आटा घेते. तर हा आटा घेताना एक लक्षात ठेवायचं, याच्यामधलं थोडं पीठ आधी घोळण्यासाठी काढून ठेवायचं, कारण पापड लाटायला हे पीठ आवश्यक आहे. हे जर तुम्ही विसरल्या तर मग लाटताना प्रॉब्लेम येईल. गॅसवर पाणी गरम करायचं, जास्त कडक करायचं नाही, थोडं कुणकुणं पाणी करायचं, म्हणजे थोडंसं कोमट पाणी करून आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, खूप पातळ पण करायचं नाही आपल्याला आणि खूप घट्ट पण करायचं नाही. पापड लाटताना आपले हात दुखायला नकोत आणि पापड आपले पोळपाटाला चिपकायला पण नकोत. पूर्वी कसं होतं की असं रेडीमेड पीठ फार कमी मिळायचं आणि जास्तीत जास्त स्त्रिया घरीच करायच्या. म्हणजे आमच्या पिढीने तर कमीत कमी सोला आणून चक्कीवर दळून तरी केले, पण आजी आईची जी पिढी होती त्या तर घरची डाळ धुवायच्या, मग त्या निवडायच्या, मग त्याचे पापड करायच्या आणि मग त्याच्यामध्ये मसाले घाला, कधी कधी मीठ कमी जास्त व्हायचं. हे आता उत्तम सोय झाली आहे रेडीमेड आट्याची. छान होतात आणि वर्षभर छान टिकतात. व्यवस्थित तुम्ही वाळवून ठेवले ना तर छान टिकतात हे पापड. अर्धं भिजवा किंवा त्याहीपेक्षा तुम्ही कमी भिजवू शकता. पिठात सगळं मिसळलेलंच असते, त्यामुळे त्याच्यात आता वेगळं काही टाकायची गरज नसते, त्यामुळे प्रमाण आपलं चुकत नाही. थोडं थोडंही पीठ भिजवलं रोज तरी होते. आता हे उडदाचं पीठ आहे, त्यामुळे हे थोडं चिकट असते. हाताला थोडंसं तेल घ्या, याला असं चोळायचं, म्हणजे हे हाताचं समजा तुमचं जे चिपकलेलं आहे ते निघून येईल. हे जे कोपऱ्याला चिपकलं आहे हे थोडंसं असं चमच्याने काढून घ्यायचं.
हलकं हलकं काढायचं, आपल्या कोपऱ्याला पण सरे पडायला नको. आणखी थोडंसं तेल घेते मी. थोडं थोडं आवश्यक तेवढंच तेल वापरायचं, खूप जास्त तेल वापरायचं नाही, कारण कसं हे साठवणीचा प्रकार असतो आणि वर्षभर आपल्याला पापड साठवायचे असतात. जर तेल तुम्ही जास्त वापरलं तर त्याला वास लागतो, म्हणून शक्यतो अगदी जिथे आवश्यक आहे तेवढंच तेल वापरायचं. बघा, एवढी आपल्याला साधारण घट्ट भिजवायची आहे, खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ पण नाही. शक्यतो सकाळी भिजवून ठेवायची, आपले सगळे कामं आटपेस्तोवर हे उंडे छान सेट होते. आता हिला सेट करायला ठेवूयात आपण. असं एक बाउल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही उंडी सेट करायला ठेवायची. आता पूर्वी कसं घरात पंखे कूलर नव्हते, त्यामुळे गरम हवेने सुकायची, तर याला ओलं कापड लावलं जायचं आणि भरपूर भिजवावी लागायची. आता आपण कमी भिजवतोय त्यामुळे, आणि आपल्याकडे पंख्याची कूलरची सगळी व्यवस्था पण आहे, तर आता आपली उंडी तेवढी सुकत नाही, तर ओलं कापड लावण्याची आवश्यकता नाही. एअरटाईट झाकण लावून द्यायचं आणि हिला आता मी 2 तास सेट होऊ देईन. बघा, आपला आटा सेट झाला आहे. साधारण 1.5 ते 2 तास याला सेट होऊ द्यायचं आणि आता याला थोडं कुटून घ्यायचं. आता कुटताना आपल्याला एक विचार करावा लागतो, कारण आपण जर खालच्या घरात राहत असलो तर कुटायला काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा वरच्या घरात राहत असाल तर अशा वेळी या आवाजाचा खालच्या लोकांना त्रास होत असतो. पोळपाटाला थोडं तेल लावून घ्यायचं, हळूहळू कुटायचं. त्यांना पण एक गोष्ट लक्षात घ्यायची की खाली कापड ठेवायचं, पोतं असेल तर पोतं ठेवा, म्हणजे खूप धडधड आवाज होणार नाही. आता एक बत्ता घ्या किंवा वळवंटा, पाटा वळवंटा असतो ना आपला, त्याला पण थोडं तेल लावून घ्यायचं आणि याला असं हळूहळू कुटायचं. चांगलं चोळून घेतलं तरी होते, परंतु काय होते जर कुटलं ना छान तर एक तर लवकर उंडी तुमची नरम होते आणि दुसरी गोष्ट पापड छान फुलतो. याला असं छान कुटून घ्यायचं. अगदी थोडंसं तेलाचा हात घ्यायचा. तेलाचा वापर खूप करायचा नाही, अगदी जिथे आवश्यक आहे तिथेच करायचं. आता याला असं छान चोळून घ्यायचं. आता ही उंडी अर्धी मी बाजूला ठेवेल आणि अर्धीच्या आधी लाट्या करेल. अशा एका वेळी तुम्ही 2 लोळ्या पण कापू शकता. चाकूला थोडंसं तेल लावायचं आणि याचे काप करून घ्यायचे, याने आणखी तुमचं काम सुलभ होईल. फक्त ह्या एकसारख्या असल्या पाहिजे, म्हणजे पापड तुमचे लहान मोठे नको व्हायला. आणि याचे एकसारखे काप करायचे. अशा प्रकारे गोळ्या करून घ्यायच्या. आता ही गोळी एकत्र करायचं, व्यवस्थित तिला आकार द्यायचा गोल, अशा गोळ्या करायच्या. पापड किती मोठा पाहिजे त्यानुसार तुम्ही गोळ्या करून ठेवायच्या.
बघा, या उंड्यांना थोडं थोडं तेल लावायचं आणि अशा एकावर एक ठेवून मग डब्यात ठेवायचे.
बघा, आपल्या सगळ्या उंड्या तयार आहेत. आता आपण पापड लाटूया.
पापड सुकवण्यासाठी हे असं पांढरं कापड आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पांढरं टाका किंवा कुठलंही कॉटनचं कापड आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही खाली बसून करत असाल तर खाली टाका किंवा तुमच्याकडे परडे असतील त्याच्यावर टाका, किंवा जर तुमच्याच्याने खाली बसणं होत नसेल तर तुम्ही डायनिंग टेबलवर टाका, टिपॉयवर तुम्ही पापड लाटू शकता.
बघा, जर तुम्हाला खाली बसता येत नसेल तर सोफ्यावर बसायचं आणि टी टेबलवर आपलं सामान ठेवायचं आणि पापड लाटायचे. आरामात लाटता येतात. बघा, हे असं एक धारीचं लाटणं घ्यायचं, याला पापडाचं लाटणं म्हणतात. पापड किती मोठा करायचा त्यानुसार घ्यायचं. जर मोठा पापड लाटायचा असेल तर थोडं ब्रॉड मिळते ते घ्यायचं. साधारण मीडियम पापडासाठी हे ठीक आहे. आणि या धारांमुळे काय होतं की आपला पापड पटापटा लांबतो, पटकन मोठा होतो. एक उंडी घ्यायची, आधी अशीच लाटायची, जोपर्यंत त्याला तेल आहे तोपर्यंत ते तशीच लाटल्या जाते आणि नंतर मग आपण तिला आटा लावूयात. बघा, आता याचं तेल संपलं, आता ही चिपकू शकते. साधारण एवढ्या साईजची आपण अशीच लाटायची आणि आता आपण याला आटा लावूया. आटा आपल्याला दोन्हीकडून लावून घ्यायचा आणि एकचदा लावायचा आहे. हा आटा आपण जे पापडातून पीठ ठेवला आहे ना तोच आपण वापरणार आहोत.
पापड लाटताना सगळीकडून सारखा दाब द्यायचा, काठाने पण सारखे दाबल्या गेले पाहिजे. एकसारखा पापड आपल्याला लाटायचा आहे.
खूप जास्त तेल लावायचं नाही, अगदी हलकासा हात लावायचा, कारण पापड आपले साठवणीचे असतात आणि वर्षभर ठेवायचे असतात, त्यामुळे तेलाचा वास लागणार नाही याची काळजी घ्यायची. आपली उंडी अगदी परफेक्ट झाली आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त सैल पण नाही. आता आपला हा मीडियम पापड लाटून झालाय. आता काय करायचंय, थोडंसं किंचितसं तेल लावायचं, म्हणजे त्याला पांढरेपणा जो पिठाचा असतो तो पण निघून जातो आणि पापड जर सुकला तर तो पण छान लांबतो. तेलाऐवजी जर तुम्ही तूप वापरलं तर अतिउत्तम. तेल थोडंसं लावलं तर काय होते, पापड छान पनतो, सुकला तरी तो वाढवता येतो आणि चिपकत नाही पोळपाटाला. बघा, असं मीडियम साईजचा आपला पापड तयार होतो. हा पापड तुम्ही भाजू शकता आणि तळू शकता. खूप पातळ नाही, खूप जाड नाही. या पापडाला ऊन दाखवायची जास्त गरज नसते, घरातच सुकतात. उन्हात पापड फक्त ठेवायच्या आधी थोडंसं हलकंसं याला ऊन दाखवायचं. खूप जास्त उन्हात ठेवायचे नाही, त्यात पापडाचे तुकडे पडतात. घरातच तुम्ही ह्याला वाळवायचं, 1-2 दिवस थोडं मोकळं हवेशीर ठेवायचं आणि ठेवायच्या आधी एकदा कोवळ्या उन्हात ठेवायचं. वर्षभर तुमचे पापड आरामात राहतात. अगदी छान पातळ पापड आपले तयार होतात आहे. बघा, पोळपाटाला चिपकेस्तोवर आपण पापड लाटतोय तरी पण हा तुटत नाही, अगदी हळूच काढला जातो. बघा, इथे मी तुम्हाला एक टिप सांगते. एखाद्या वेळी आपली उंडी सैल झाली किंवा पापड करता करता वादळ वारं सुटलं तर अशा वेळी काय होतं की आपले पापड चिपकतात. मग आता एवढ्या उंडीचं करायचं काय, तर काय करायचं, 2-3 उंड्या सोबत घ्यायच्या, त्याच्या छोट्या छोट्या चाक्या लाटायच्या आणि थोड्या सुकू द्यायच्या. पहिली जी असते ती सुकली असते बाकीच्या होईस्तोवर, तर ती घ्यायची आणि मग पापड लाटायचा, तोपर्यंत बाकीच्या सुकतात. असं करून आपण हा पापड पूर्ण करू शकतो किंवा हे पापड आपण लाटू शकतो. पापड आपले अजिबात चिपकणार नाहीत. तर ही जी ट्रिक आहे ही अशा वेळी वापरायची. बघा, अशा प्रकारे आपण हे पापड पण पूर्ण करू शकतो. पापड आपला अजिबात चिपकणार नाही. आता एक आणखी दुसरी टीप, जर तुमचा पापड तुम्ही सरळ टाकला, जसं आता बघा या पोळपाटावरून आपण काढतोय ना, तर हीच बाजू जी आहे तीच जर तुम्ही बरोबर कापडावर टाकली तर तुमचा पापड वाकडा होणार नाही. जोपर्यंत तुम्ही त्याला उलटवणार नाही तोपर्यंत तुमचा पापड वाकडा होणार नाही आणि एकदा उलटवला की मग मात्र पापड तुमचा वाकडा होईल. म्हणजे जी बाजू पोळपाटाकडे असते ती आपल्याला कापडाकडे ठेवायची आहे. म्हणजे पापड तुमचे जोपर्यंत तुम्ही उलटवणार नाही तोपर्यंत सरळ राहत. आता तिसरी टिप सांगते तुम्हाला. जर चुकून तुमचा पापड सुकला, लाटता लाटता सुकतो बरेचदा, पंख्याने सुकतो, गरम हवेने किंवा मध्येच कोणीतरी येते, बेल वाजते, तर अशा वेळी काय करायचं, तो पापड तसाच सोडून न देता त्याला थोडंसं तेल लावायचं. किंचित तेल लावलं की तो पापड छान परत पूर्वीसारखाच लांबवता येतो. टिपाईवर जेवढे टाकता येतील तेवढे पापड आपण टाकायचे आणि मग नंतर आपण याला डायनिंग टेबलवर शिफ्ट करूया.
बघा, खाली बसता येत नाही, काही हरकत नाही, असं टिपॉयवर ठेवून आपण पापड लाटू शकतो. जेवढे आपल्या बाजूला टिपॉयवर ठेवता येतील तेवढे आपण ठेवलेत. आता हे पापड मी उचलून डायनिंग टेबलवर ठेवेल. परत इथे जागा होईल, परत इथे आपण पापड टाकू. इच्छाशक्ती प्रबळ असली की सगळं शक्य होते. बघा, एकही पापड आपला वाकडा झाला नाही. या पद्धतीने जर तुम्ही ठेवले ना तर ते जोपर्यंत तुम्ही उलटणार नाही तोपर्यंत वाकडे होणार नाहीत. आता हे पापड आपण डायनिंग टेबलवर टाकूया, कारण इथे आपल्याला आता आणखी दुसरे टाकायचे आहेत. तर खाली बसता येत नसलं ना तरी आपण असा टी टेबलचा वापर करून पापड लाटू शकतो. अगदी तसेच पापड होतात जसे आपण खाली बसून लाटतो, काहीच त्रास होत नाही. तेवढीच जशी पाठ दुखते तशीच याच्यावर पण दुखते, तसेच हात दुखतात, तेवढाच त्रास होतो. कारण मी लाटणारी आहे दरवर्षी पापड, तर मला पापड घरचेच पाहिजेत, त्यामुळे हा उपाय मी शोधून काढला आणि असे पापड करते दरवर्षी. खाली बसायची गरज नाही. एक दिवशी 1 किलोची लाटणारी मी आता एका दिवशीला अर्धा किलो लाटते, वाटल्यास 2 दिवस करते, पण पापड मात्र घरीच करते. चला आता याला शिफ्ट करूया तिकडे. आता हे तिथे टाकताना पण असेच टाकायचे, एका साईडने पूर्णतः वाळले पाहिजे, नंतर उलटल्यावर हे लगेच वाकडे होतात मग, त्यामुळे आधी याला पूर्णतः एकाच बाजूने वाळू द्यायचं छान, आणि मग उलटवले की लगेच कडक वाकडे होतात, पटपट आपल्याला गोळा करावे लागतात. एका बाजूने वाळले छान, आता याला आपण उलटून देऊया. उलटवले की मात्र हे लगेच वाकडे होतात, वाकडे झाले की मात्र याला पटकन गोळा करायचं. बघा, हे जे उलटवले ना मी, हे वाकडे व्हायला लागलेत. असे जर वाकडे व्हायला लागले पटकन त्याला गोळा करायचं, असे एकावर एक एकावर एक टाकायचे. तर अशा वेळी मग ज्या बाजूने वाकडे होतात आहे त्याच्या उलटे टाकायचे असे. नंतर परत हे सगळे पापड झाले की एकदा पसरवून द्यायचे छान पंख्याखाली आणि थोडंसं ऊन दाखवायचं. नंतर मग स्टोअर करायला रेडी. बघा, पापड जर जास्त सुकला ना की त्याचे असे तुकडे पडतात, म्हणून खूप जास्त वाळू नाही द्यायचा पापड. आता जे पापड वाळलेत ते आपण गोळा करूयात, रचून ठेवायचे. हे असे एकावर एक, एक प्लेट घ्यायची किंवा एखादी चाळणी घ्या आणि हे असे एकावर एक एकावर एक असे. आणि याला परत उद्या मोकळे करून वाळवायचं बरं का. हे असेचे असे नाही ठेवायचे, कारण हे ओले असतात. ते असेचे असे ठेवायचे अजिबात नाही. याला परत उद्या मोकळं करायचं, थोडे अजून सुकू द्यायचे, मग परत गोळा करायचे, मग परत एक दिवस याला ऊन थोडंसं दाखवायचं आणि मग ठेवून द्यायचे, कारण हे ठेवणीचे पापड असतात. मी अर्धे अर्धे पापड केलेत, त्यामुळे हे एका दिवसाचे पापड माझे. पापड भरण्यासाठी बघा, शक्यतोवर असे उथळ आणि गोल डबे वापरावेत. खूप जास्त खोल डब्बा वापरू नये, कारण पापड काढताना त्याचे तुकडे पडतात. जर असे डबे असेल तुमच्याकडे तर ते वापरले तर उत्तम, कारण याच्यातून सहज पापड काढता येतो. आता आपण वाळलेले पापड याच्यामध्ये ठेवूयात. आणि हा उथळ असल्यामुळे ना तुम्हाला असा डबा वाकडा केला की लगेच पापड हातात येतो. अशा प्रकारे आता सगळे पापड आपण स्टोअर करून ठेवू. असे वेगवेगळ्या डब्यात जर ठेवले ना तर काय होते, बरोबर तुम्ही एक एक डबा वापरू शकता आणि चुकून ओला हात लागलाही तरी तुमचे पूर्ण पापड वाया जात नाहीत. एक एक डबा संपवायचा. पूर्वी असे पोळ्याचे डबे असायचे बघा, ते डबे जर असतील तुमच्याकडे तर ते तुम्ही वापरू शकता.